या राज्याचं महत्त्व असं आहे, या मातीचं महत्त्व असं आहे, महाराष्ट्र यासाठी मोठा आहे की या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, म्हणून या महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि जे महाराष्ट्रावर आज चाल करून येत आहेत ते गुजरातचे राज्यकर्ते मोदी असतील किंवा शहा असतील. महाराष्ट्रात शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे औरंगजेब जन्माला आला. आणि म्हणून ही औरंगजेबी वृत्ती गुजरात आणि दिल्लीतून या महाराष्ट्रावर चाल करून येते आहे आणि शिवसेनेच्या विरोधामध्ये, आमच्या स्वाभिमानाच्या विरोधामध्ये. मोदी आला नाही, औरंगजेब आला म्हणा, काढून टाकू.
ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगानं काही अपेक्षा केलेल्या आहेत राज्यकर्त्यांकडनं किंवा नेत्यांकडनं, ती म्हणजे वैयक्तिक कोणी कोणाची बदनामी करू नये. तुम्ही काय करणार हे तुम्ही लोकांना सांगितलं पाहिजे. तुमच्याकडे जर विकास कामाचा अजेंडाच नसेल, तुम्हाला जर तुमचा पराभवच दिसत असेल, तर मग काय समोरच्याला शिवीगाळ करणं हा एकमेव पर्याय उरतो, तो त्यांनी स्वीकारलेला आहे. त्याच्यामुळे एक लक्षात येते तुमच्या की अजून उमेदवाऱ्या जाहीर व्हायच्या आहेत, तरी देखील हे अपशब्द वापरायला लागलेले आहेत. त्याचा अर्थ त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. ज्या ज्या उमेदवारी ते देण्याचा प्रयत्न करतायत ते ते त्या उमेदवारी नाकारतायत, त्याच्यामुळे त्यांची परिस्थिती आहे. आणि म्हणून मला एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून, एक महाराष्ट्रातला नागरिक म्हणून सगळ्यांनाच विनंती करायची आहे की जरी पराभव समोर दिसत असला तरी अशा पद्धतीची वाक्य उच्चारणं किंवा अशा पद्धतीनं पंतप्रधानांना बोलणं हे कितपत योग्य आहे हे त्यांनी ठरवावं. आणि असेच जर बोलत राहिले तर आमची मतं ते वाढवणार आहेत. जी मतं आता आज वाढली त्यांच्या या बयानबाजीनं अजून मतं वाढवणार आहेत. त्याच्यामुळे स्वतःचं डिपॉझिट जाणार नाही याची दक्षता घ्यावी.